येत्या तेरा जानेवारीला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत भोगी. मकर संक्रांतीचा सण हा एकूण तीन दिवस साजरा केला जातो आणि या संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. भोगी या दिवशी घरोघरी भोगीची भाजी बनवून तीळ मिश्रित बाजरीची भाकरी बनवली जाते आणि त्याचा नैवेद्य हा देवांना दाखवला जातो. या दिवशी खास करून इंद्रदेवाची आठवण काढली जाते. वर्षानुवर्ष आपल्या शेतात भरभरून अशी पिकं यावी यासाठी मनोभावे इंद्रदेवाला प्रार्थना केली जाते. भोगी हा दिवस इतका महत्त्वाचा मानला जातो की या दिवशी स्वर्गाचे दारे सुद्धा उघडतात. धार्मिक दृष्टीने भोगी हा सण अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवार भोगीच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी इथे लावा एक दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा दिवा आईने मुलांसाठी कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला तेरा जानेवारी मंगळवारी भोगीच्या दिवशी करायचा आहे. भोगीच्या दिवशी हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे. सकाळी हा उपाय तुम्ही करणार असेल तर सकाळी साडेनऊच्या अगोदरच तुम्हाला हा एक दिवा मुलांसाठी लावायचा आहे. आणि जर सकाळी नाही शक्य झालं तर संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा मुलांसाठी तुम्हाला लावायचा आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करायचा आहे. मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व मुलांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तरीही हा उपाय तुम्ही मुलांसाठी करू शकता. भोगीच्या दिवशी मुलांच्या जीवनातील वाईट भोग, वाईट संकट, विघ्न निघून जाण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. दिवा हा ज्ञानाचे, त्यागाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि म्हणून आपण कोणतीही पूजा करत असताना किंवा कोणताही उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करतो आणि यानंतरच सेवा किंवा कोणतेही उपाय जे आहेत तर जे करत असतो, जेणेकरून जी काही सेवा आहे किंवा जो काही उपाय आहे तर ते देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी जितक्या जास्त असतात तितक्या सकारात्मक लहरी आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये यावा यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो या भोगीच्या दिवशी करणार आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, तो म्हणजे भोगीच्या दिवशी. जर तुमच्या घरातील लहान मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सतत चिडचिड करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल किंवा लहान मुलं आहेत सतत किरकिर करतात किंवा मोठी मुलं आहेत शिक्षणामध्ये त्यांना यश मिळत नाही, मुलांना अभ्यास करावा असा वाटत नाही किंवा मोठी मुलं आहेत शिकलेली आहेत परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा लग्नाचे वयाचे मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग जुळून येत नाही किंवा काही मुलांना तुमच्या वाईट व्यसन लागलेलं असेल किंवा तुमच्या मुलांना आत्मविश्वास नसेल. बऱ्याच वेळा मुलं खूप हुशार असतात परंतु जो आत्मविश्वास मुलांच्या आत असायला हवा तो आत्मविश्वास जर तुमच्या मुलांमध्ये नसेल किंवा तुमच्या मुलांना सतत एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल तर हा जो दिवा आहे तर हा तुम्ही या भोगीच्या दिवशी लावायचा आहे. सांगितल्याप्रमाणे हा दिवा तुम्ही भोगीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला लावायचा आहे. सकाळी साडेनऊच्या अगोदर किंवा संध्याकाळी सुद्धा तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून आपण सुद्धा देवघरातील देवांची पूजा सकाळी आणि संध्याकाळी करत असतो, म्हणून हा उपाय देखील आपल्याला त्याच वेळेमध्ये करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि या दिवशी प्रत्येकाने अभ्यंग स्नान करायचं असतं. प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ, थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. मुलांना सुद्धा अंघोळ घालताना या दोन वस्तू मुलांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. याचं धार्मिक महत्त्व सुद्धा आहे आणि वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा याचं महत्त्व जे आहे तर ते सांगितलं जातं. तीळ जे असतात ते दारिद्र्यनाशक मानले जातात. तीळ टाकून स्नान केल्याने आपल्यामधील वाईट कर्म, वाईट भोग, नकारात्मकता ही दूर होते. आपलं शरीर शुद्ध आणि पवित्र होत असतं. म्हणून प्रत्येकाने या दिवशी या दोन वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचे आहेत, अगदी लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनी. आता स्वच्छ स्नान करून झाले की सर्वप्रथम तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तीन दिवशी तुम्हाला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचंच आहे, कारण सूर्याचं स्थान हे आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं आहे. सूर्यदेव नसतेच तर पृथ्वीवरती सगळीकडे अंधारच असता, उजेड कधी झालाच नसता. आणि आपण संक्रांतीला खास करून सूर्यदेवाची पूजा करत असतो आणि म्हणून तुम्हाला सर्वप्रथम स्वच्छ स्नान केले की लगेच सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना सुद्धा त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाकून हे जल अर्पण करायचं आहे.
यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना स्वच्छ स्नान घालायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. किंवा तुम्ही संध्याकाळी हा उपाय करणार असेल तर संध्याकाळी सुद्धा तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा, मुख्य प्रवेशद्वारावरती दिवा लावायचा आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक कणकेचा दिवा लागणार आहे. थोडासा गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. कणकेचाच दिवा तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. कणकेचा दिवा नाही शक्य झाले तर मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता. आता कणकेचा दिवा बनत असताना त्यामध्ये थोडीशी हळद सुद्धा टाका. थोडासा पिवळसर रंग दिव्याला येईल एवढी हळद तुम्हाला त्या कणकेमध्ये टाकायची आहे आणि त्याचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर काय करायचं, हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एका प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन सुद्धा द्यायच्या आहेत आणि त्या स्वस्तिकवरती मधोमध तुम्हाला अगदी चिमूटभर पांढरे तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती सुद्धा हळद कुंकू टाकायचं आहे आणि त्यावर तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुम्हाला असेल तर तेच घाला, मोहरीचं तेल नसेल तर जे साधं तेल असेल तर ते तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. यानंतर दुहेरी कापसाची वात करायची आहे आणि त्या वातीला थोडंसं हळद कुंकू तुम्हाला लावून ती लाल पिवळी करायची आहे. किंवा तुमच्याकडे कलाव्याचा धागा असेल ज्याला रक्षासूत्र असं देखील म्हटलं जातं तर त्याची वात सुद्धा तुम्ही दिव्यामध्ये लावू शकता. रक्षासूत्राची वात असेल तर अतिशय उत्तम, यामुळे आपल्या मुलाची रक्षा होत असते. आणि म्हणून रक्षासूत्राचा धागा असेल तर तो लावा, नसेल तर मग वातीला थोडंसं हळद कुंकू लावून ती लाल पिवळी करून त्या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि पाच काळे मिरे टाकायचे आहेत. जे काळे मिरे आपण स्वयंपाकघरात वापरतो तर ते पाच काळे मिरे तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या मुलांवरून ववाळून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण मुलांचं औक्षण करतो तसेच तुम्हाला मुलांच्या कपड्यावरती गंध लावून हा जो दिवा आहे तर हा दिवा मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्या देवघरामध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवून द्यायचा आहे. आणि यानंतर तिथेच तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. जर तुमची मुलं मोठी असेल, त्यांना वाचता लिहिता येत असेल तर मुलांकडून तुम्हाला हे पठण करून घ्यायचं आहे किंवा आई वडिलांनी ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. यानंतर दुसऱ्या दिवशी हा दिवा उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंगे येऊन तो दिवा खाऊन जातील. आणि हा दिवा ठेवताना थोडासा खड्डा करा आणि तिथे तुम्हाला हा तो दिवा पुरून ठेवायचा आहे. फक्त दिव्यात थोडासा भाग उघडा राहील अशा पद्धतीने हा दिवा ठेवा, जेणेकरून मुंग्यांना किंवा पक्ष्यांना तो दिसेल.
यातून सुद्धा आपल्याकडून एक दान जे आहे तर ते होत असते. आता तुमच्या घरात दोन मुलं असेल तर मग दोन दिवे बनवायचे का? तर नाही, एकच दिवा तुम्हाला बनवायचा आहे आणि सर्व मुलांना त्याच दिव्याने तुम्हाला ववाळून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बाहेरगावी शिकायला मुलं असतील तर मग तुम्ही काय करू शकता, मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्हाला हा दिवा ववाळून घ्यायचा आहे किंवा व्हिडिओ कॉल करून तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकता. तर हा एक उपाय तुम्ही नक्की भोगीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. यामुळे नक्कीच मुलांचे वाईट भोग, संकट, विघ्न दूर होऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा.